स्वामी म्हणतात जर तुमच्यासोबत कोणी काही वाईट करत असेल ना तर त्याला बिनधास्त ते वाईट करू द्यात, पण इतकं लक्षात ठेवा जर दुसरं आपल्यासोबत काहीतरी वाईट करतंय म्हणून तुम्हीही त्याचं वाईट करायला जाऊ नका. कारण स्वामी म्हणतात तुमच्यासोबत जर कोणी काही वाईट करत असेल, तुम्ही त्याचं वाईट करायला गेला तर तुम्ही आणि त्याच्यामध्ये काहीच फरक राहिलेला नाही आहे. त्याच्यासाठी वाईट केलेल्या गोष्टी माझ्यावरती सोडून द्या आणि तुम्ही चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात झाली. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी तुमच्यासोबत हेल्दी अशा गोष्टी काही दाखवाव्या म्हटलं तर भाकरवाडी माझी फेवरेट आहे, तुम्हाला मी दाखवली. मखाणा वगैरे आणलेला होता आणि त्यासोबत जे काही लाडू होते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेले होते. ते मला खूप दिवस झाला टेस्ट करायचे होते, कसे वाटले नक्की सांगा.
माझ्या नाव दिसत नाही नीट. ह्याचं नाव दिसत नाही.
ब्रिटानिया गोलमाल.
मम्मा, ह्याचं नाव दिसत नाही नीट मला.
आ तिकडच्या रूममध्ये पसारा करून ठेवलास आणि इकडे आलास का तू? थांब आता, तू खा पटकन, कसे पटके देते बघ. चल तू गर्ल्स आहेस का उं करायला? हं?
मम्मा,
काय करायला राज हे सकाळी सकाळी इतकं चहा बिस्किट घेऊन बसलं असं
मम्मा मी दूध पेस्ट मम्मा मी दूध पेस्ट्री खायला आणि देव चालेल मला हे खाऊ.
नसतं खायचं.
खायचं असतंय,
बिस्किट वगैरे खायचं नसते ना
खायचं असतंय.
दररोज?
हा नाही
दररोज दररोज खायचं की कधीतरी?
हो
कधी खायचं असते?
ठीक.
ब्रश केला का तू?
हो केलं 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 केलं.
नाही केल्यासारखं वाटायला ब्रश पण नाही. फार उसं थोबाड दिसायले.
मी आंघोळ केलं ना.
आंघोळ करायचं लायला लागतं ना. कुठलं बिस्किट घेऊन बसले खायला मस्त गोलमाल?
गोल
इतकं पॉकेट संपवायचंय
हो.
इतकं पूर्ण?
हम्म.
उद्या मॅ मॅडमला पाठवते मी, बघा राज कसं बिस्किट चहा खाते, रॉंग आहे हे, असं कसं करते बघा बोलते. हं?
ना नो नो ना.
मग खाशील का नंतर? मम्मा खा बोलल्यासच खायचं ना?
हो
मग खूप दिवस झाले म्हणून खायलास आज?
हा.
पाठवणार आहे मी मॅडमला.
नको नको नको.
हं? पाठवणार. मग खाशील का नंतर असं?
नाही.
ते पूर्ण संपवणार आहेस का?
ह
संपवणार आहेस पूर्ण? आता तर पाठवणार आहे, व्हिडिओज बनवायला थांब.
ना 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 ना.
मग किती खाणार? किती खाणार? हं? गोलमाल.
याचं नाव बघ काय.
गोल
तर मॉर्निंगच्या ज्या काही गोष्टी असतात, चहा नाश्ता वगैरे, त्या सगळं काही करून झालेल्या होत्या आणि मी काही चहा वगैरे घेतलेला नव्हता, कारण माझी नव्हती तब्येत ठीक आणि आज काही चहा घ्यावं किंवा दूध घ्यावं असं काहीच इच्छा नव्हती माझी. त्यामुळे मी इथे डिंक लाडू घेतलेला होता. दूध घ्यावं म्हटलं पण ते सुद्धा इच्छा झालेली नाही आहे. तर एक खाल्ला होता डिंक लाडू आणि राजला पाहिजे होतं कॉफी वगैरे मिक्स करून मस्त, तसं मी दिलेलं होतं त्याला, चहाच म्हणून दिलेलं होतं, पण नेमकं तो चहा नव्हता बरं का, कारण मी त्याला चहा देत नाही. तो कधी चहा वगैरे मागतो ना तेव्हा त्याला कॉफी करून देते आणि त्याला काही समजत नाही कॉफी आणि चहामधला फरक, जेव्हा तो कलर सेमच दिसत असतो.
पाणी लाव थोडं.
तर इथे मला आज आलेला होता भरपूर सारा ताप, जेवण वगैरे काहीच नको असं वाटत होतं आणि सगळ्या बॉडीमध्ये खूप सारा त्रास होत होता, कारण ताप मला खूप सारा आलेला होता. रात्री टॅबलेट घ्यावी म्हटलं पण नंतर घ्यायचं काय राहूनच गेलं. तर इथं शांतपणे थांबतली मी आणि शांतपणे काहीतरी विचार करत होती. आणि मी काही जेव्हा दुःखी किंवा सॅड असते किंवा माझी तब्येत ठीक नसते तेव्हा मित्र आणखीन जास्त थोडंसं स्वामींना विश करत असते, म्हणजे स्वामींचं नाव घेत असते. नेहमी दररोज तर मी स्वामींचं नाव घेऊन नाव घेऊनच माझ्या डेची सुरुवात होते आणि माझ्या नाईटचे सुद्धा जे नाईट संपतो म्हणजे नाईट होते, रात्री होते ना, तेव्हा सुद्धा मी स्वामींचंच नाव घेत असते. पण अशा वेळेला आणखीन थोडंसं मला एकटं पडलेलं वाटतं जेव्हा माझी तब्येत वगैरे बिलकुल ठीक नसते तेव्हा, कारण मलाच माझी तब्येत बघावीशी वाटत नव्हती, इतके थोडीशी जास्तच खराब झालेले होते, डोळ्यांना वगैरे त्रास व्हायला होता, ताप वगैरे आलेला होता आणि त्रासाचं प्रमाण तर सांगूच नका, कारण ते काही मी तुमच्यासोबत पूर्णपणे शेअर नाही करू शकत, त्यामुळे काही सांगणार नाही आहे. पण तुम्ही माझी फॅमिली आहात त्यामुळे तुम्ही बघूनच काही गोष्टी समजवून घ्याल आणि जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही मला कमेंट नक्कीच कराल जर तुम्हाला माझ्या तब्येतीबद्दल जर काही वाटत असेल तर. तर मलाच कळत नव्हतं अचानक इतका ताप का आलेला, अचानक इतकी तब्येत का खराब झालेली, पण अचानकच ताप थोडंसं जास्त प्रमाणामध्ये आलेला आणि ताप आला म्हणून मला हॉस्पिटलला तर कधी गेली किंवा तब्येत बरी नाही हॉस्पिटलला कधी गेले असं कधी झालंच नाही. पण नंतर एक टॅबलेट घ्यावी म्हटलं आणि शांत थोडंसं आराम करावा म्हटलं. तर जेवण काही केलं नव्हतं, काहीच करमत नव्हतं, थोडंसं सॉन्ग वगैरे लावा म्हटलं, सॉन्गही लावलं, ते सुद्धा मला ऐकायला बिलकुल नकोसं वाटत होतं, इतकी चिडचिड माझी व्हायली होती. तर राज इकडे मला खूप वेळापासून मम्मा जेवण कर म्हणत होता, पण मी करत नाही म्हटलं. तर तो बोलला कट्टी आहे, मी म्हटलं ठीक आहे तुझी सुद्धा कट्टी आहे. तर मी इकडं शांत येऊन बसलेली होती, राजला लागली होती भूक, म्हटलं मम्मा थोडंसं मला जेवण वगैरे वाढ. तर राजला तिकडं दिलं होतं जेवण आणि मला काहीच खावंसं वाटत नव्हतं घरामधलं, तरी म्हटलं काहीतरी खाऊयात, पण ह्याच्याच नाही झाले, शेवटी तसंच ताट ठेवून दिलं. मग काय इकडे गरमागरम असा वडापाव आणलेला होता, पण हे खायचं म्हणून माझ्याकडे घेऊन आलेलं, पण ते मी समोर बघताच मला नको वाटलं, म्हणून परत मी ते किचनमध्ये ठेवून दिलं आणि राजला बोललं तू खा, कारण माझी थोडी पण इच्छा नाही आहे हे सुद्धा खायची. नको म्हणून नको नको म्हणता म्हणता मी एक घास थोडंसं टेस्ट केलं, तेही मला तोंडाला चव लागत नव्हतं आणि तेही मला बिलकुल आवडत नव्हतं. आज असं काहीतरी झालेलं ना, जे तोंडासमोर जेवणसुद्धा वाटत नव्हतं आणावं. आणि काही हल्ली काही दिवसापासून मला असंच होत आहे. ते कितीही टेस्टी असू दे, माझं कितीही आवडीचं असू दे, माझ्यासमोर आणलं ना तरी मला नको वाटत आहे आणि जेवणसुद्धा मला नको वाटत आहे. तर इथं तर मला काकडी आणि व म्हणजे अशी काकडी, कांदा वगैरे टोमॅटो कट केलेला खूप आवडतो जेवणामध्ये. आणि कधी मी भेळ वगैरे बनवते ना, म्हणजे अशाच पद्धतीने माझे वेगळं काहीतरी भेळ असते. हे नॉर्मली घरामध्ये चिवडा बनवून ठेवलेला होता आणि यावरती मस्त काकडी, लिंबू वगैरे टोमॅटो असं टाकून ना मला खूप आवडतो. आज हे सुद्धा प्रयत्न केला की मी असं तरी बनवून खाल्लं तर थोडंसं टेस्ट लागेल आणि पोटामध्ये चार घास जातील, पण कुठे ह्याच्याने सुद्धा माझं मन भरलं नाही, हे सुद्धा मी खाल्लं नाही बरं का. तर आपण डेली ब्लॉगर आहोत, डेली डेली आपल्याला व्हिडिओ शूट करावे लागतात, डेली आपल्याला आपल्या घरातले काम करावे लागतात, सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यावंच लागतं. तर थोडीशी तर रेडी झाली, म्हटलं बाकीचे काम आवरावे, पण कुठेच काही मन लागत नव्हतं. तर हे मी मागवलेलं होतं ऑनलाईन, ह्याला काय म्हणतात तुम्ही सांगा आणि हे कशासाठी यूज केलं जातं हे सुद्धा तुम्ही सांगा बरं का. तर मला डेलीच्या धावपळीमध्ये सकाळी आवरता आवरता मला फ्रेश झालं होऊनच किचनमध्ये जाऊन स्वयंपाक वगैरे करावा वाटतो. आणि गेलं की डे काय ड्रेस वगैरे मी घातलेला आहे ना, त्याला पीठ वगैरे लाग आणि ड्रेस घाणो अशा गोष्टी व्हायला होत्या. कारण मी राजसाठी लवकर उठते, त्याचा डब्बा वगैरे आवरते, बाकीच्यांचा पण स्वयंपाक वगैरे करून घेते, सगळं काही आवरून घेते. मग फ्रेश होऊनच किचनमध्ये गेल्यामुळे माझे ड्रेस घाण व्हायले होते आणि कम्फर्टेबल इतकं काय मला होत नव्हतं स्वयंपाक करायला, घाई गडबड असते ना त्यामुळे. तर मी हे मागवलेलं आहे, याला काय म्हणतात नक्की सांगा आणि जर किती रुपयाला भेटलं हे सांगायचं असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल, किंवा लिंकसुद्धा मागितली तर मी तुम्हाला लिंकसुद्धा शेअर करेल. तर कसं वाटतं, मस्त नाही? यामध्ये रेड म्हणजे थोडासा पिंक कलर आहे, अबोली कलरमध्ये आहे थोडासा नेक्स्टवाला, आणि आहे ब्लॅक, तर दोन्ही छान आहेत. याला काय म्हणतात हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, तुम्हीच मला सांगाल बरं का. तर मस्त आहे, कम्फर्टेबल आहे, इझिली आपल्याला यूज करता येतं. जे काही वुमन आहेत पटकन आपल्याला वर्किंग असतं, सकाळी स्वयंपाक पण करावा लागतो आपल्यालाच आणि जॉबसाठी वगैरे जावं लागतं, कामं वगैरे तर आपल्यालाच करावे लागतात माहिती. आणि सर्वात महत्त्वाचं किचनचे काम म्हणजे स्वयंपाक करताना आपले ड्रेस वगैरे जे काही वेअर केलेले आहेत, युनिफॉर्म वगैरे असतात आपले, ते सगळे आपले घाण होतात म्हणजेच खराब होतात आणि आपण काही गडबडीमध्ये तसंच निघून जातो जॉबला, मग ते काय आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही. त्यामुळे आपल्याला ना असं यूज करू शकतो तुम्ही की पटकन आपल्याला स्वयंपाक पण करताना इझिली होईल, पटकन घालता पण येईल.
तर दोन्ही मी एकत्रच ऑर्डर केलेले होते आणि मला रिजनेबल प्राईजमध्ये भेटलेले होते बरं का. तर खरंच खूप छान आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हॉइस ओव्हर मी नंतर केलेला आहे कारण तब्येत खूप खराब होती, आत्ताही खराब आहे पण माहिती नाही आहे. हा व्लॉग तर मला करावाच लागेल कारण खूप सारे आधीच आपल्या यूट्यूब चॅनलला प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे आपल्याला डेली व्लॉगिंग तर पाहिजेच. त्यामुळे म्हटलं हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावं जेणेकरून तुम्हाला सुद्धा खूप महत्त्वाचं असेल. तर काळजी घ्या स्वतःची, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं सांगेल आणखीन एकदा स्वतःची काळजी घ्या. स्वतःची तब्येत ठीक आहे तर सर्व काही ठीक आहे असं म्हणता येईल.